माय लॉर्ड, फेरफार नोंदीसाठी हा 30 वर्षांचा विलंब मोठा आहे, परंतु अपिलासाठी सादर केलेली कारणे विचारात घेणं आवश्यक आहे.
नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की शेतजमिनीच्या बाबतीमध्ये वाटप करण्याची जी प्रक्रिया असते ती महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे सुद्धा आहे. म्हणजे कलम 85 प्रमाणे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या, तर त्या मिळकतीचे जे सहहिस्सेदार आहेत त्यांच्यापैकी जे लोक आहेत कुणीतरी एक जण, तर ते अर्ज करू शकतात. त्यासाठी प्रस्ताव द्यावा लागतो, त्याला सगळ्यांनी संमती द्यावी लागते आणि संमती दिल्यानंतर एकत्रित अर्ज, संमती आणि जाबजबाब सगळे दिल्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप होतं, फक्त शेतजमिनीच्या बाबतीमध्ये. आता बरेचसे जे न्यायालयामध्ये काही दावे येत आहेत, तर ते दावे या बाबतीमध्ये येत आहेत की 30-35 वर्षापूर्वी एक प्रश्नसुद्धा आपल्याला विचारण्यात आलेला होता की साधारणपणे 30-35 वर्षापूर्वी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप झालेलं होतं माननीय तहसीलदार साहेब यांच्यासमोर, आणि त्या वाटपाचा फेरफार झालेला होता, म्हणजे सहाड्याचा उतारा तयार झालेला होता. त्या वाटपाच्या हुकमाच्या अंमलबजावणीप्रमाणे फेरफार उतारा तयार होऊन त्याचे वेगवेगळे स्वतंत्र सातबाराचे उतारे सुद्धा झालेले होते. आणि त्यानंतर 30-35 वर्षानंतर एखादी मिळकत आम्हाला कमी मिळाली किंवा वाटप चुकीचं झालं या अनुषंगानं जे आहेत ते वाद सुरू होतात. आणि अशा प्रकारचे वाद जेव्हा सुरू होतात त्यावेळी बऱ्याच वेळा विलंब माफीच्या अर्जासह ती जी नोंद झालेली आहे वाटपाच्या हुकमाची, तर त्या नोंदीच्या विरुद्ध विलंब माफीच्या अर्जासह जे वरिष्ठ महसूल अधिकारी आहेत, म्हणजेच उपविभागीय अधिकारी असतात, ज्याला सब डिव्हिजनल ऑफिसर असं आपण म्हणतो, तर त्यांच्याकडं अपील दाखल केलं जातं. त्यासोबत विलंब माफीचा अर्ज दाखल केला जातो 30-35 वर्षाचा, की हा विलंब जो आहे तो आमचा माफ करावा, ते वाटप आमच्या परस्पर झालं, त्याच्यावर आमच्या सह्याच नव्हत्या, आम्हाला क्षेत्र कमी दिलं गेलं किंवा आमच्या पूर्वजांना क्षेत्र कमी दिलं गेलं आणि त्यामुळं ही वाटपाची जी आहे ती नोंद रद्द करावी. यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बऱ्याच वेळा आपण काय करतो की एखादा जेव्हा आदेश होतो, मग तो न्यायालयाचा आदेश असो किंवा तो महसूल अधिकारी यांचा आदेश असो, आणि त्या आदेशाप्रमाणे जेव्हा एखादी नोंद होते महसूल दप्तरी सातबाराच्या उतार्यावर, तर बऱ्याच वेळा ती नोंद चॅलेंज केली जाते. म्हणजे ती नोंद रद्द करावी, बेकायदेशीर आहे असे म्हणून वरिष्ठ न्यायालयामध्ये केसेस अपिले दाखल केली जातात. आता या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची आहे की ती नोंद रद्द कशी होईल?
कारण ती नोंद ज्या आदेशाच्या आधारे घेण्यात आलेली आहे तो आदेश जसाच्या तसा आहे. तो आदेश कोणत्याही सक्षम वरिष्ठ न्यायालयाने रद्द केलेला नाही आणि त्या आदेशाच्या आधारे त्या आदेशाची केवळ अंमलबजावणी म्हणून ती नोंद झालेली आहे. त्यामुळे असं म्हणता येत नाही की ती केवळ नोंद रद्द करावी. जर का आपल्याला एखादी नोंद बेकायदेशीर झालेली आहे, एखाद्या आदेशाच्या आधारे झालेली विशेषतः, असं जर म्हणायचं असेल तर आधी आपल्याला तो आदेश रद्द ठरवून मागावा लागतो, तो आदेश रद्द करून घ्यावा लागतो आणि त्यानंतर त्या आदेशाच्या अनुषंगाने झालेली नोंद सुद्धा रद्द करावी असं त्यामध्ये सुद्धा आपण म्हणू शकतो. परंतु मुळात चॅलेंज हे आदेशाला करावं लागतं. आता जो आपल्यासमोर प्रश्न होता की 30-35 वर्षापूर्वी वाटप झालेला आहे आणि त्याचा विलंब माफीचा अर्ज दाखल केलेला आहे आणि तो विलंब माफ करण्यात यावा आणि जी नोंद झालेली आहे ती रद्द करण्यात यावी, तर जेव्हा एवढा मोठा विलंब असतो तेव्हा तो शक्यतो म्हणजे 99.99% केसेसमध्ये जो आहे अगदी एखादी दुसऱ्या पॉईंटमध्ये ती शक्यता असते की तो विलंब माफ होईल. का होत नाही? तर एवढ्या दिवसाचा विलंब जो झालेला आहे तर तो विलंब का झालेला आहे याचं कोणतंही सबळ कारण आपल्याकडे नसतं. कारण एवढे दिवस आपण काय केलं या गोष्टीचं उत्तर आपल्याकडे नसतं आणि केवळ विलंबाचा अर्ज दिला की 30-35 वर्षापूर्वी एक नोंद झालेली आहे, ती बेकायदेशीर आहे, ती आम्हाला फसवून झालेली आहे, आम्हाला क्षेत्र कमी दिलेलं आहे, असं केवळ त्या अर्जामध्ये म्हटलं म्हणजे 35-35 30-30 वर्षाचा विलंब माफ होऊन विशेषतः आदेशाच्या आधारे झालेली जी फेरफार असते ती रद्द होत नाही. त्यामुळं अशा प्रकारच्या ज्या जुन्या नोंदी आहेत त्याबद्दल रद्द करण्याच्या मार्गाला जाण्यापेक्षा जर आपलं असं म्हणणं असेल की महसूल दप्तरामध्ये आपल्यावर काही अन्याय झालेला आहे, आपल्या परस्पर झालेला आहे, काही चुकीचं झालेलं आहे, तर आपण आपले जे हक्क आहेत ते न्यायालयामध्ये ठरवून मागू शकता की एखाद्या विशिष्ट मिळकतीच्या विशिष्ट हिश्श्याचा मी मालक आहे असं आपण म्हणून दावा दाखल करू शकतो. परंतु एवढ्या विलंबाच्या नोंदीबद्दल आपण विलंब माफीसह जरी अपील दाखल केलं तर त्यामध्ये यश येण्याची शक्यता ही तिळमात्र नसते. त्यामुळे अशा प्रकारच्या केसेस करून यश मिळणारच नाही. त्यामुळं ही गोष्ट आपल्याला माहिती असली पाहिजे आणि आदेशाद्वारे झालेली नोंद हा आदेश रद्द न करता, तो आदेश रद्द करून न मागता केवळ फेरफार नोंद जी आहे ती नामंजूर केली जात नाही किंवा झालेली नोंद जी आहे ती रद्द केली जात नाही. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि जर का आपण लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं कलरचं आणि स्टार चिन्ह असलेलं बटन दिसलं तर आपण त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपले लाईक्स आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन असतं. धन्यवाद.